नेवासा तालुक्यातील भेंडा येथे अमृत महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी कृषी मंत्री शरद पवार यांनी शेतकरीच देशाचा चेहरा बदलतील, त्यांना मोकळ्या हाताने द्या, शेतकऱ्याला एकदा सावरा अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे.
नेवासा तालुक्यातील भेंडा येथे अमृत महोत्सव या कार्यक्रमास माजी केंद्रीय कृषी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा नागरी सत्कार सोहळा तसेच माजी आमदार अभंग यांचा अमृत महोत्सव सोहळा भेंडा कारखाना येथे संपन्न झालाय. यावेळी मंचावर पालकमंत्री राम शिंदे, नामदार राधाकृष्ण विखे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, आमदार बाळासाहेब थोरात, पंढरपूर मंदिर समितीचे सदस्य भास्करगिरी महाराज, जयंतराव पाटील, आमदार दिलीप वळसे पाटील, मधुकरराव पिचड, शिवाजीराव नागवडे, यशवंतराव गडाख, ज्येष्ठ नेते शंकरराव कोल्हे, खासदार दिलीप गांधी, आमदार अरुण जगताप, आमदार राहुल जगताप, आमदार बाळासाहेब मुरकुटे, बबनराव पाचपुते, विठ्ठलराव लंघे उपस्थित होते. यांच्यासह जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते सुद्धा उपस्थित होते. यावेळी बोलताना पवार पुढे म्हणाले, नामदार शिंदे यांच्या पक्षाखाली आणि वरही सरकार आहे, तरीही ते मला पाणी प्रश्नी लक्ष घालायला सांगतात. हे काही कळत नाही, पण ते म्हणतात म्हणून लक्ष घालतो, कारण पाण्याचा प्रश्न यक्ष प्रश्न असून वाहून जाणारे पाणी जायकवाडीकडे वळवणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत.
राम शिंदेंनी सांगितलं की या कामात जिल्ह्याचं मी लक्ष घालावं. किती गमतीची गोष्ट, मंत्री ते मी विरोधी पक्षात, सरकार त्यांचं वरचं खालचं सगळं, आणि लक्ष द्यायला मला सांगतायत का हरकत नाही. तर राजकारणामध्ये एका विशिष्ट पातळीवर गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी हा आपला आणि तो तुपला हे बघत नाही, जनतेच्या हिताचं काय हे बघण्याचं सूत्र ठेवून आम्ही काम करतो आणि त्यामुळं आम्हाला कधी त्याबद्दलची अडचण नाही. आणि याच भावनेनं राम शिंदेंनी ती सूचना माझ्याबद्दल केली असेल असं मी या ठिकाणी सांगतो. पाण्याचा प्रश्न हा यक्ष प्रश्न आहे. एक आपल्याकडे वाद आहे, आपलं नागपाचं पाणी, नाशिक जिल्ह्यातलं अतिरिक्त पावसाच्या भागातलं पाणी हे कुठे जायचं कुठे जातं या संबंधीचा वाद आहे. त्याच्यात अनेकांनी अभ्यास केला, तिथं मोठी गुंतवणूक जर केली तर ते पाणी इकडे वळवणं शक्य आहे आणि इथं नुसतं वळवणं शक्य नाही तर ते पाणी खाली जायकवाडीला आणि मराठवाड्याला सुद्धा देण्याला अडचण नाही, पण त्या संबंधीचे महत्त्वाचे निकाल आज केंद्र सरकारने घेण्याची गरज आहे आणि त्या संबंधीच्या वाटाघाटी आम्ही लोक करतो आहोत. अजून निर्णय झालेला नाही.
आज सत्ता आलेल्यांनी शेतमाल खर्च त्यावर पन्नास टक्के देण्याची भूमिका प्रचारात घेतली होती. ते होत नाही तोपर्यंत कर्जमाफी मागणी होत राहील. शेतमालाला योग्य भाव द्या, पाण्याची सोय करा, खते बियाणे स्वस्त करा, सन्मानाने जगण्याची व्यवस्था करा. शेतकरी पुन्हा कर्जमाफी मागणार नाही. घेतलेले कर्ज शेतकरी कधीही ठेवत नाही, पण परिस्थिती खराब आहे. शेतकरी संकटात असताना मदतीचे काम सरकारचे आहे, त्यामुळे आम्ही मदत मागतो.
की आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्यांनी निवडणुकीच्या सुरुवातीला लेखी असा कार्यक्रम हातामध्ये घेतला आणि देशाला सांगितलं की आमची सत्ता आल्यावर उत्पादन खर्च हा शंभर टक्के काढून पन्नास टक्के नफा प्रत्येक पिकाला देण्याच्या संबंधीची आम्ही नीती ही राबवणार. ती राबवली असती तर कुणी आम्ही कर्जमाफी मागितली. शेतकऱ्याच्या मालाला किमतीची हमी दिली, त्याच्या कष्टाची किंमत दिली, त्याचा प्रपंच चालेल याची खबरदारी घेतली किमतीच्या माध्यमातून, तर आम्हाला कर्जमाफी नको. पण जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत वजनाला कर्जमाफी द्यावी लागेल आणि ते आम्ही सांगतो असं नाही. कदाचित तुमच्यापैकी कोणी आजच्या वर्तमानपत्र वाचेल का मुंबईत? काल एक निर्णय घेतला केंद्र सरकारने की जेवढे कारखानदार आहेत, मोठे व्यापारी आहेत, त्यांची परिस्थिती फार वाईट आहे, म्हणून ब्याऐंशी हजार कोटीचं कर्ज त्यांचं काल माफ केलं. कुणाचं? कारखानदार व्यापारी ब्याऐंशी हजार कोटीचं. आणि इथं छत्तीस हजार कोटी का चाळीस हजार कोटी काय महाराष्ट्राची चर्चा चालू आहे, त्याची चर्चा चालू. सांगितलं की नव्वद टक्के लोकांना संधी मिळेल, ते कर्जमुक्त होतील. आमची बरीच मंडळी वाट बघतात, बऱ्याच जणांची भरायची ऐकत होती, पण म्हणजे आता माफ होतच नाही, थांबले म्हणजे थांबले हळूहळू तुम्ही बघू काय करतं. म्हणजे हे देवेंद्र करणार अशी खात्री वाटते, म्हणजे म्हणजे नको, नाही भरले पैसे.
हा एक थकबाकी आहे, पण या संबंधीची एकदा थकबाकी डोक्यातून काढली आणि शेतकऱ्याला शेतीमालाच्या किमती उत्तम दिल्या तर आम्ही पुन्हा ही मागणी करणार नाही. आमचा पाण्याचा प्रश्न सोडवा, आमचा विजेचा प्रश्न सोडवा, आमचे खतं औषधं योग्य किमतीला मिळतील त्याची काळजी घ्या, आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाची सोय करा आणि म्हातारपणात सन्मानाने जगता येईल अशी अवस्था करा. आणि हे करण्याच्या संबंधीचं पतपुरवठा धोरण आणि किमतीचं धोरण या देशामध्ये ठरलं तर शेतकरी कधी वाढणार नाही. त्या फॉर्ममध्ये कुटुंबात माणसं किती आहेत, किती खाती आहेत, त्यातलं एकाच खात्याला द्यायचं. आता एकाच खात्याला कसं आम्हाला दोन पोरं असली, दोन पोरांच्या नावावर जमीन आहे, बायकोच्या नावावर जमीन आहे, नवऱ्याच्या नावावर जमीन आहे. आता चौघातल्या एकालाच द्यायची थकबाकी, काय कर्जमाफी, कोणत्या द्यायची, धाकट्यान द्यायची का थोरल्या द्यायची, नवऱ्याने घ्यायची का बायकोने घ्यायची, का म्हणजे घरातच भाज्या असं कसं करता? करायचं असेल तर सगळ्यांचं करून टाका ना, सर सकट. आणि मुख्यमंत्र्यांचं मी भाषण ऐकलं, मी त्यांना ऐकवलं होते की महाराष्ट्रात आम्ही सरसकट कर्जमाफी करणार, आणि म्हणून मी त्यांना नोट पाठवली आणि सरसकटच्या खाली दोन लाल लाल शाईनी रेघ मारली, एवढं आमचं मागणं तर देऊन टाकायचं.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.